नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी फक्त पाच ओळींचे अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक होय. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव यांची सुरुवातही त्यांनीच केली. अशा या थोर नेत्याचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.